pune जिल्ह्यातून आता सातारा जिल्ह्यात थोड्या वेळात. संत ज्ञानेश्वर महाराजांचे पालखी आता सातारा जिल्ह्याकडे प्रवेश करत आहे. तर आपण कुठल्या दिंडीसोबत आहात आणि आपण आता इथून पुढे कसा प्रवास राहणार आहे?
या ठिकाणी शाही स्नान झालेलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे माऊलींनी. मी सोमेश्वर प्राथमिक दिंडी, पायी दिंडी सोहळा, सोमेश्वर मंदिर पंचक्रोशी या दिंडीमध्ये विणेकरी आहे आणि या पुढचा प्रवास या ठिकाणी मेघराजाच्या साक्षीने या ठिकाणी प्रवास एकदम उत्तम आणि सुंदर चाललेला आहे.
दरवर्षीप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांच्या शाही स्नान पादुकांचं झाल्यानंतर असाच पावसाचं वातावरण राहतं का?
असं पावसाचं वातावरण राहतं आणि मेघराज या ठिकाणी गरज
दरवर्षीप्रमाणे मेघराज येतात. धन्यवाद काका. pune जिल्ह्यातून सातारा जिल्ह्याकडे जाताना ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा, ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा pune जिल्ह्यातून सातारा जिल्ह्याकडे नीरा या ठिकाणावर जात असताना आपल्याला दिसत आहे. नीरा येथे नत घाटावर ज्ञानेश्वर महाराजांचे पादुकांचे शाही स्नान होत लोणंद या ठिकाणी मुक्कामाला जाताना हा ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आपल्याला दिसत आहे. या रथामध्ये विराजमान पादुकांना आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या जयघोषात.